निसर्ग कसा असतो हे पहा. आता पहा, खूप सुंदर असा हा सूर्यास्त होताना दिसतोय आपल्याला. पाहू शकता किती सुंदर वातावरण आहे इथे. हे आहे मंचे इटेवरचं, मंचे गावातील खूप सुंदर असं हे वातावरण. पहा, असं वाटतं भगवं भगवं सगळं. खूप वाव, किती सुंदर मन हेवून टाकणारा हा फोटो आहे. व्हिडिओ पाहू शकता तुम्ही. किती लाल लाल भडक. चारी साईडला बघू शकतात आंब्याच्या बागा त्यातल्या त्यात दिसते तुम्हाला. खूप सुंदर असं वाटतं आम्हाला. कोकण हे असं आल्याशिवाय समजत नाही आपल्याला. पहा, कोकणात किती सुंदरता आहे आपण या निसर्गाच्या याच्यातून दिसू शकते. ठीक आहे, हे व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.